महात्मा गांधीजींच्या सेवाग्राम आश्रमात येऊन सत्य अहिंसाच्या मार्गाने लढा लढण्याची प्रेरणा मिळते, असे उद्गार महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबईचे अध्यक्ष वसंत मुंढेने सेवाग्राम बापू कुटीचे दर्शन घेऊन माध्यमांशी संवाद साधताना म्हटले. आजपर्यंत सतत पत्रकारांच्या विविध मागण्यांसाठी शासन दरबारी पाठपुरावा संघाच्या माध्यमाने करण्यात आला. मात्र शासन दरबारी बसणाऱ्या लोकांनी याकडे दुर्लक्ष करून पत्रकार लोकांना उपेक्षित ठेवण्यात आले आहे. पत्रकार हा लोकतंत्राचा चौथा आधारस्तंभ असून रात्रंदिवस पाण्या पावसामध्ये सतत धावपळ करून बातमी व समाचार संकलन करत असतो. सातत्याने समाजसेवेचा वृत्त धारण करणाऱ्या या लेखणीचा सिपाही स्वतः परिवाराचा उदरनिर्वाह करण्यासाठी आज संघर्ष करावे लागत असून त्याचा रास्त मागणीसाठी दीक्षाभूमी ते मंत्रालय मुंबईपर्यंत संवाद यात्रा काढण्यात आली असून शेकडोंच्या संख्येने राज्यभरातील पत्रकार आपल्या वाहनाने निर्धारित ठिकाणी जाऊन जनतेशी व पत्रकार बांधवांशी संवाद करून राज्यकर्तेला विचार करायला भाग पाडणार आहे. या संवाद यात्रेत विश्वास अरोटे, संपादक संतोष मानूरकर, विभागीय अध्यक्ष प्रमोद शेंडे, विदर्भ उपाध्यक्ष अनुपकुमार भार्गव, जितू गोरडे, चेतन बेले, पंकज तिवारी, पारस सिंग, मुन्ना शुक्ला, पंढरी काकडे यासह आदी कार्यकर्ते उपस्थित होते. अश्विन शहा, vidarbha news, Wardha. वैभव स्वामीने यात्रेचे स्वागत करून सहभाग दर्शविला. संवाद यात्रेचे वर्धा आगमन होताच संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकरच्या पुतळ्याला वसंत मुंढेने माल्यार्पण करून बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो असे जयघोष केला. वर्धावासियांतर्फे संवाद यात्रेचे स्वागत दादाजी धुनीवाले, मठचे सुनील बुरांडे यांनी तर भास्कर वाडके व विशाल मानकर यांनी स्वागत करून शुभेच्छा दिल्या. संपूर्ण कार्यक्रमाचे सुचारू आयोजन पुलगाव टाइम्स संपादक अनुपकुमार भार्गव यांनी तर संचालन व आभार वैभव स्वामी यांनी मानले.
मोठ्या प्रमाणात स्वागत झालेलं आहे. पत्रकार एकजुटीनं आणि पत्रकारांच्या प्रश्नांसाठी विविध घटक सुद्धा एकजुटीनं पत्रकारांना समर्थन देत आहेत. या यात्रेचं जागोजागी उत्स्फूर्तपणे स्वागत झालेलं आहे आणि त्याच निमित्तानं आज वर्ध्यामध्ये आम्ही ज्यावेळेस आलेलो आहोत या ठिकाणी ही ऐतिहासिक भूमी आहे. या भूमीतून महात्मा गांधींनी शांतीच्या मार्गाने जगामध्ये या स्वातंत्र्याची क्रांती केली हे उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी बापूंच्या या ज्या ठिकाणी वास्तव्य होतं त्या ठिकाणी त्यांच्या ज्या ज्या ठिकाणी त्यांनी वास्तव्य केले त्या त्यांच्या या ठिकाणी पाहत असताना इतिहासातले अनेक म्हणजे आपण शालेय महाविद्यालयात असताना इतिहासातले जे अनेक आपण घटना ऐकलेल्या आहेत, घटना वाचलेल्या आहेत, त्या घटना या ठिकाणी घटनांची पुन्हा या ठिकाणी आठवण झाली आणि ह्या शांतीचा संदेश जो जगाला दिला त्या भूमीमध्ये बापूंचं वास्तव्य या ठिकाणी झालं. तिथून आता ही यात्रा सुद्धा शांतीच्या मार्गाने मंत्रालयाकडे जाणार आहे आणि त्या ठिकाणी सरकार सुद्धा सकारात्मकपणे या पत्रकारांच्या म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्याच्याकडं आपण मानतो त्यांच्या समस्या काय आहेत, त्यांचं म्हणणं काय आहे हे ऐकण्यासाठी सामोरे येईल अशी आशा या भूमीतून, या ऐतिहासिक भूमीतून मला वाटते आहे.
नेमकं या ठिकाणच्या.
अश्विन शहा, vidarbha news, Wardha.